नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे विचार आधी पक्ष नंतर. मित्र हो, लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. या शर्यतीत भाजपचा घोडा हा सगळ्यात पुढे असणार आहे हे लक्षात घेऊन अन्य पक्षातील महत्त्वाकांक्षी नेते भाजपकडे आकृष्ट होत आहेत आणि भाजपही त्यांचं चांगल्या पद्धतीनं आदरातिथ्य करत आहे. हे पाहून जे मुळापासून, अगदी मुळात असल्यापासून भाजपचे कार्यकर्ते आहेत, समर्पित भावनेनं ज्यांनी आपलं आयुष्य भाजपसाठी वाहिलेलं आहे, त्यांच्या मनात आपल्याकडे दुर्लक्ष होत आहे या भावनेनं नैराश्य येण्याची शक्यता आहे आणि ते नैराश्य आपल्याला आलेलं आहे हे असे भाजपचे समर्पित नेते आता प्रसारमाध्यमातून व्यक्त करू लागलेले आहेत. या समस्येवर उपाय काय यासाठी आजचा व्हिडिओ आहे. त्याआधी कालच्या माझ्या अश्विन अघोर यांच्यावरील व्हिडिओमध्ये त्यांचं यकृताचं जे ट्रान्सप्लांट होणार होतं त्यावेळेला त्या संदर्भात मी प्रत्यार्पण हा शब्द वापरला. तो प्रत्यारोपण पाहिजे होता आणि प्रत्यारोपणच शब्द बरोबर आहे हे मला तेव्हाही म्हणजे कालसुद्धा माहिती होतं. वयामुळं आता कसं आहे पहा, मोबाईल आणि रिमोट माझा नेहमी गोंधळ होतो. टीव्हीचा रिमोट असतो आणि पण मला TV बघायचा असेल तर मी घरच्यांना तो जरा मोबाईल इकडे दे असं होतं. तो वयाचा परिणाम आहे. प्रत्यार्पणचा अर्थ वेगळा आहे आणि प्रत्यारोपणचा अर्थ वेगळा आहे हे मला माहीत आहे. तरीसुद्धा मी चुकीचा शब्दप्रयोग केल्यामुळे ज्यांना त्रास झाला असेल त्यांची मी क्षमा मागतो. आता अश्विन अघोर हा पर्यावरणवादी पत्रकार होता, समर्पित होता. त्याच्या आत्म्याला समाधान, शांतता मिळावी म्हणून आपण काहीतरी कृती केली पाहिजे असं मला वाटतं. तर मी असं म्हणेन की आपण पाणी जपून वापरूया, तो संकल्प सोडूया. पाण्याची समस्या उद्भवणार आहे आणि पाणी अतिशय दुर्मिळ, महाग होणार आहे. तर हे बोलणं सोपं कठीण आणि करणं कठीण आहे. मला स्वतःला पाणी अतिशय आवडतं, तरीसुद्धा मी माझ्यापुरतं पाणी जपून वापरायला सुरुवात केलेली आहे. नळ वाहता ठेवायचा नाही, एवढं एक पथ्य जरी पाळलं तरी पुष्कळ होणार आहे.
आता मूळ विषयाकडं वळूया. हे जे नैराश्य येतं भाजपमध्ये, जे समर्पित भावनेनं काम करणार आहेत त्यांना विधानसभेचं, विधान परिषदेचं, लोकसभेचं, राज्यसभेचं जर तिकीट मिळालं नाही तर मग आम्ही काय सतरंजाच उचलायच्या का, असा प्रश्न ते स्वतःला मनातल्या मनात विचारू शकतात. याच्यावर उपाय असा आहे की त्यांनी राजकारणाचे गुणधर्म लक्षात घेतले पाहिजे. ते राजकारणात जे आले ते त्यांच्यावर कोणी काही बळजबरी केले म्हणून नाही, ते स्वतःच्या इच्छेनं राजकारणात आले की नाही आपल्याला करिअर राजकारणात आणायचं करायचं आहे असं त्यांनी ठरवलं आहे. राजकारणाचा पहिला गुणधर्म असा आहे की तो जो क्षण असतो तो क्षण म्हणजे एक संधी आहे पक्ष वाढवण्याची असं समजून पक्षाचे नेते तो क्षण दवडत नाहीत, त्या पक्षाचं स्वागत करतात. त्यावेळेला ते काय काळजी घेतात की विरोधी पक्ष जो शत्रुवत आहे, ज्याला संपवायचा आहे, ज्याचा पराभव करायचा आहे, त्याची अधिकात अधिक हानी होईल आणि आपली कमीत कमी हानी होईल, आपला फायदा होईल, एवढं होत आहे ना, मग त्या क्षणाचा स्वीकार करा, त्या क्षणाचा लाभ घ्या. त्यामुळे मग आता समजा अशोक चव्हाण भाजपमध्ये येत आहेत, तर अशोक चव्हाण भाजपमध्ये आल्यामुळे काँग्रेस पक्षाची जर हानी होणार असेल आणि भाजपचा लाभ होणार असेल तर मग अशोक चव्हाण यांचं स्वागत करा. आपल्या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत मुळापासून त्यांची समजूत आपण नंतर घालू, असा विचार राजकारणी लोक करतात. आता अशोक चव्हाण जर कालपासून भ्रष्टाचारी आहे तसं आपणच म्हणत होतो आणि मग आज आपण त्यांना कसं काय घेतलं असा प्रश्न जर लोकांनी विचारला तर त्याचं उत्तर काय द्यायचं ते आपल्याला पाहता येईल. तो विषय काही तेवढा महत्त्वाचा आहे असं राजकारणातल्या नेत्यांना वाटतं, कारण तो क्षण महत्त्वाचा असतो. आता हा हे राजकारणातलं हे नीतिशास्त्र आहे की तिथे तत्त्वज्ञानापेक्षा त्या क्षणाचा होणारा लाभ आणि त्या क्षणामुळे होणारी हानी याचा विचार आधी पूर्ण व्यवहार हा तिथे बघितला जातो, तत्त्वज्ञान नंतर बघितलं जातं. मग आता आपण जर समर्पित भावनेनं आपलं आयुष्य भाजपला वाहिलेलं असेल तर आपण आपल्यापुरतं, आपल्याला नैराश्य येऊ नये, विफलता येऊ नये, आपलं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये म्हणून आपण आपल्यापुरतं एक तत्त्वज्ञान ठरवायला पाहिजे. आपण स्वतःला मोठं करायला पाहिजे आणि आपण असा मनात विचार केला पाहिजे, भाजप कोण, मला भाजप देणार म्हणजे भाजप कोण आहे?
भाजप हे साधन आहे. माझी श्रद्धा निष्ठा विचारावर आहे. भाजपचं जे तत्त्वज्ञान आहे ते मला पटलं आहे म्हणून मी भाजपचं काम करतो आहे. भाजपच्या नेत्यांकडे बघून मी काम करत नाही आहे. तेव्हा भाजपकडनं माझी काही अपेक्षा नाही. भाजप हे एक साधन आहे. अशी जर तुम्ही वृत्ती धारण केलीत तर तुम्हाला नैराश्य येत नाही. भाजप हे साधन समजा, साध्य समजू नका. तुम्हाला पॉलिटिकल करिअर जे करायचं आहे तो तुम्हाला एक विशिष्ट विचार तुम्हाला अतिशय आवडतो आणि तो विचार, त्या विचारांना देश चालला पाहिजे, राज्य चाललं पाहिजे आणि मग त्याला साधन आत्ता भाजप आहे, त्यामुळे भाजपचं तुम्ही काम करताय. असं जर तुम्ही स्वतःच्या मनाची समजूत घातली तर तुम्हाला नैराश्य येत नाही. मी माझं एक उदाहरण देतो. मी विवेकचा संपादक होतो. विवेक हे संघाचं मुखपत्र आहे आणि लक्ष्मणराव इनामदार जे मोदींचे गुरु आहेत असं म्हटलं जातं, त्यांच्याकडे त्यावेळेला संघाच्या वतीनं विवेक साप्ताहिकाचं उत्तरदायित्व होतं. एकदा एका बैठकीमध्ये चर्चा सुरू झाल्यानंतर लक्ष्मणराव इनामदार मला म्हणाले, अरविंदराव तुमच्याविषयी आम्हाला माहिती आहे व्यवस्थित, तरीसुद्धा हिंदुत्वाविषयी तुमचं काय मत आहे, हिंदुत्व तुम्ही कसं मांडणार आहात ते सांगा. मी म्हटलं की मी थोडंसं कठोर बोलतो, ते कदाचित तुम्हाला आवडणार नाही. ऐका, मी मुळात हिंदुत्वनिष्ठ आहे म्हणून मला संघ जवळचा आहे. मी संघाचा स्वयंसेवक आहे म्हणून हिंदुत्वनिष्ठ नाही आहे. मी मुळातला हिंदुत्वनिष्ठ आहे आणि मग मी आजूबाजूला बघतो मला जवळचं कोण आहे, तर मला संघ त्यातल्या त्यात जवळचा वाटतो. त्यामुळे उद्या संघ जरी हिंदुत्वापासून दूर गेला तरी मी हिंदुत्वापासून दूर जाणार नाही, कारण माझी जन्मजात निष्ठा हिंदुत्वाला वाहिलेली आहे. लक्ष्मणराव इनामदारांना हे माझं बोलणं अतिशय आवडलं. ते म्हणाले असंच पाहिजे, अशीच निष्ठा तत्त्वज्ञानावर पाहिजे. आता या विषयावर अशोक चव्हाण आल्यामुळे आणि मग वर्तमानपत्रातून सध्या भाजपचे जे मुळापासूनचे कार्यकर्ते आहेत ज्यांना मी ओळखतो त्यांची निराशा व्यक्त होते. तर त्यांच्या निराशेला आणि त्यांची निराशा व्यक्त होताना मग टिळक, आगरकर, गोखले यांची उदाहरणं देत आहेत. त्याच्या आधी मी एक त्या ज्यांना निराशा आलेली आहे त्यांना एक गोष्ट मी आठवण करून देतो एका गोष्टीची, की तुमच्यावर आज अन्याय झाला आहे असं तुम्हाला वाटतं, असे अन्याय तुमच्या पक्षात इतरांवर यापूर्वी जेव्हा होत होते तेव्हा तुम्ही गप्प बसला होतात.
तेव्हा तुम्ही श्रेष्ठींकडे हा अन्याय होतोय बरं का असं नाही म्हणालात. अन्याय त्याच्यावर होतोय ना, मग आपल्याला काय करायचंय? श्रेष्ठी ज्या अर्थी अन्याय करतायत श्रेष्ठींचं बरोबर असू शकेल. मग असा तुमच्यावर आत्ता अन्याय होताना इतर कार्यकर्त्यांनी जर तशी भूमिका घेतली तर तुम्हाला आवडणार नाही. तेव्हा हे जरी तुम्हाला जाणवलं की अरे इतरांवर हा अन्याय संघटनेकडून पूर्वी झालेला आहे, त्याला आपण गप्प बसलो. आता हे टिळक आगर टिळकांनी सुरतेची काँग्रेस फोडली वगैरे त्यावेळेला, पण त्यांचेही त्यांना वैयक्तिक स्वार्थ नव्हता असं सांगितलं जातं. आता गोपाळकृष्ण गोखले हा भारतातला आजपर्यंतचा सर्वश्रेष्ठ संसदपटू आहे असं आपण मानतो. आपण 200 वर्ष इंग्रजी बोलतोय पण गोखल्यांसारखं इंग्रजी कोणी बोललं नाही असं आपण म्हणतो. त्या गोखल्यांवर केवढी तरी मोठी टीका त्यांच्या काळात होत होती. म्हणजे इंग्लंडमध्ये या क्रांतिकारकांची नावं इंग्लिश सरकारला कळवणारे गोखले वगैरे, गोखल्यांची बदनामी भरपूर झालेली आहे आणि ती मराठी वर्तमानपत्रांनी ठाण्यातल्या एका अगदी भरपूर केलेली आहे. पण गोखल्यांनी ते मनावर घेतलं नाही, ते वर्तमानपत्र बुडायला लागलं तेव्हा त्याला जामीन दिला, आयुष्यभर त्या संपादकाला पोचलं, हे सगळं अगदी वेगळं, ते वेगळा इतिहास आहे. पण सावरकर अंदमानात असताना तो जेलर जेव्हा सांगायला आला की गोखल्यांचं निधन झालं, मिस्टर सावरकर तुम्हाला खूप आनंद होईल कारण तुम्हाला त्यांनी त्रास दिला आहे, तेव्हा सावरकर म्हणाले, अहो असं काय बोलताय तुम्ही, गोखले हे महान देशभक्त होते आणि गोखल्यांची जी देशभक्ती, जी निष्ठा, जो अभ्यास होता विषयांचा, त्यातलं 10% जरी आम्ही आचरणात आणू शकलो ना तरी आमचं आयुष्य कृतार्थ झाल्यासारखं होईल. आमची पूर्ण श्रद्धा आहे गोखल्यांवर. तेव्हा त्या बारीला आश्चर्य वाटलं की अरे ज्यांनी तुमच्याविषयी काम केलं, तुमच्या विरुद्ध काम केलं असं तुम्ही म्हणता, त्यांच्याविषयी तुमच्या मनात इतका आदर आहे. पण हे सगळं आपण नाकारलेलं आहे आजच्या पिढीने. आपल्याला गोखले नको आहेत, टिळक नको आहेत, आगरकर नको आहेत, आपण गांधी आणि नेहरू स्वीकारलेत की नाही? मग गांधी आणि नेहरू जमान्याची नीती काय आहे? त्यांनी कोणाला पुढे केलं? त्यांनी मौलाना अबुल कलाम आझादांना पुढे केलं. मौलाना अबुल कलाम आझाद काय करत होते? ते काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष असताना मुस्लिम लीगचं काम करत होते. मुसलमानांचं हित जपण्यासाठी माउंट बॅटनना चोरून भेटत होते, हे मी कालच्या माझ्या व्हिडिओत सांगितलं. त्यामुळे एका पक्षात राहायचं, त्या पक्षाचं प्रमुख व्हायचं, काम मात्र दुसऱ्या पक्षाचं करायचं, हा जो पक्षद्रोह आहे तो गेली 75 वर्षापूर्वीपासून चालू आहे. त्या विरुद्ध आपण एकदासुद्धा समाजवादी असोत, काँग्रेसवाले असोत, कम्युनिस्ट असोत, या विचारवंतांनी, कार्यकर्त्यांनी एकदासुद्धा आवाज उठवलेला नाही मौलाना आझाद यांच्याविषयी, की मौलाना आझाद कोणाचं काम करत होते? त्यांनी सगळ्या भारतीयांच्या हिताचा विचार करायला पाहिजे होता. काँग्रेसचे अध्यक्ष असताना ते केवळ मुसलमानांच्या हिताचा विचार करत होता. याविषयी ज्यांनी निषेध व्यक्त केला नाही त्यांना अशोक चव्हाण भाजपमध्ये आले आणि मग पुढच्या ज्या काही घटना वगैरे घडतात त्याविषयी बोलण्याचा काही अधिकार आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे भाजपमध्ये आता जे आहेत आणि ज्यांना निराशा येते आहे की अरे आपण काय केवळ संतरंजा उचलायच्या का, त्यांनी कोणती भूमिका घेतली पाहिजे तेवढं फक्त मी आता सांगणार आहे. त्यांनी स्वतःला मोठं करावं. त्यांनी काय लक्षात घ्यावं, अमेरिकेचा जो राजदूत होता गॅलब्रेथ, तो काय म्हणाला होता की मी अनेक देशात फिरलो आहे आणि अनेक देशातलं दारिद्र्य पाहिलं आहे, पण भारतातल्या गरिबांच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं ते मला दुसरीकडे कुठंच दिसलं नाही. का असतं समाधान? कारण त्यांनी स्वतःला परमेश्वराशी जोडलं आहे. मध्ये त्यांनी दुसरा कोणी राज्यकर्ता, कोणी आणखीन काही उपकार करता आणलेला नाही आहे. परमेश्वराशी जोडलेलं असल्यामुळे त्यांना अंतिम सत्याचा शोध घ्यायचा आहे. त्यामुळे ते आणि परमेश्वर एवढ्या दोनच शक्ती जगात आहेत. तसं भाजपमध्ये जे समर्पित कार्यकर्ते आहेत ते स्वतः आणि त्यांचा विचार याला जर त्यांनी पूर्णपणे निष्ठा वागली तर त्यांचं एक नैतिक वजन तयार होईल आणि त्याचा दबाव पक्षश्रेष्ठींवर पडेल याची मला पूर्ण खात्री आहे. तुम्ही विचारांवर श्रद्धा ठेवा आणि ती एक लॉबी तयार करा. त्या लॉबीचा परिणाम नेतृत्वावर होतो. मग तुम्हाला निराश होण्याची कधी पाळी येणार नाही आणि मग सगळं गुणवत्तेनुसार पक्षाचं कामकाज चालेल असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.